नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीच्या प्रेक्षकांसाठी आता एक मोठी बातमी समोर येत आहे. कारण मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवरील एक अभिनेत्री आता पुन्हा एकदा परतत आहे. मागील काही दिवसांपासून स्टार प्रवाह वाहिनीवरील नवनवीन मालिका येणार अशी माहिती समोर आली होती. अशातच आता स्टार प्रवाहाच्या सोशल मीडिया पेजवर एक फोटो शेअर करण्यात आला आहे, ज्यावर स्टार प्रवाह वाहिनीवरील प्रेक्षकांची आवडती नायिका पुन्हा येत आहे असं कॅप्शन देण्यात आलं आहे. ओळखा पाहूया अभिनेत्रीला, ही अभिनेत्री कोण आहे असं देखील पुढे लिहिलं आहे. या फोटोमधील अभिनेत्री स्पष्ट दिसत आहे. या फोटोमध्ये अभिनेत्री स्पष्ट दिसत नाहीये. मात्र या फोटोवर अनेकांनी कमेंट करत म्हटलं आहे की ही अभिनेत्री गिरिजा प्रभू आहे. त्यामुळे आता अभिनेत्री गिरिजा प्रभूची स्टार प्रवाहावरील पुन्हा एकदा एक नवी मालिका येत असल्याची चर्चा सध्या सुरू झाली आहे. त्यामुळेच आता ही फोटोमधील अभिनेत्री गिरिजा प्रभूच आहे का आणि ही अभिनेत्री गिरिजा प्रभूच असली तरी तिची कोणती नवी मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे, या सगळ्या प्रश्नांची उत्तरे आपल्याला येत्या काही दिवसात मिळतील. तर तुम्हाला काय वाटतं, ही अभिनेत्री कोण असावी हे कमेंट करून नक्की सांगा.